शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक आणि झटपट बातम्या. 1 रुपयात पीक विमा योजना बंद करण्याची समितीची शिफारस, राज्य सरकार घेणार निर्णय. राज्य सरकारकडून राबविण्यात येणारी 1 रुपया पीक विमा योजना बंद होण्याची शक्यता वर्तवली जाते. या योजनेत सुधारणा करण्यासंदर्भात कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली आलेल्या समितीनं राज्य सरकारला अहवाल दिला आहे. बोगस अर्ज, गैरव्यवहारामुळे समितीची सरकारला शिफारस, 1 रुपयात पीक विमा बंद. सुमारे 350 कोटीच्या घोटाळ्याची शक्यता. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, कापसाला मिळाला 7160चा दर. लाडकी बहिणीची लिंक मिळेना, नव्याने अर्ज भरणे झाले कठीण. निवडणुकीनंतर संकेतस्थळ सुरू होण्याच्या प्रतीक्षेत. लाडकी बहीण योजनेचे संकेतस्थळ पोर्टल सुरू नसल्याने अर्ज कुठे आणि कधी करावा याबाबत संभ्रम आहे. PM किसान योजनेसाठी केंद्र सरकारने नवीन नियमावली लागू केली आहे. त्यानुसार एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. PM किसानचा अर्ज करताय पत्नी मुलांचे द्या आधार कार्ड. 2019 पूर्वी जमीन खरेदी करणाऱ्यांना मिळणार लाभ. गोरगरिबाच्या घरकुलासाठी चिरीमिरी घेणाऱ्यांना बसणार दणका. गटविकास अधिकारी, घरकुल अभियंता व संगणक परिचारिकांच्या चौकशीकडे तालुक्याचे लक्ष. आधार असेल तरच मिळेल जानेवारीचा लाभ. संजय गांधी निराधार योजनेसाठी करावे लागणार आधार संलग्नीकरण. अनुदान आता डीबीटीद्वारे.